एटापल्ली तालुक्याच्या बारसेवाडा गावात जादूटोण्याच्या संशयावरून महिलेसह दोन व्यक्तींना गावकऱ्यांनी पेट्रोल टाकून जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना तीन मे रोजी उघडकीस आली. या प्रकरणात मृत्यू झालेल्या महिलेचा पुत्रच तिच्यासाठी काळ ठरला. अन्य आरोपींच्या सहकार्याने त्याने आपल्या आईला जाळून मारले. जमनी देवाजी तेलामी वय वर्ष बावन्न व देऊ कटिया अतलामी वय वर्ष सत्तावन्न राहणार बारसेवाडा असे खून झालेल्यांची नावे आहेत. जमनी तेलामी व देऊ अतलामी हे दोघे जादूटोणा करतात असा आरोप नागरिकांचा होता. त्यामुळे या दोघांविषयी गावकऱ्यांमध्ये खुन्नस होती. गावातीलच आरोही बंडू तेलामी साडेतीन वय वर्षे हिचा मृत्यू जादूटोणा केल्यामुळे झाला असा आरोप या दोघांवरती करून जमनी व देऊ या दोघांनाही अत्यंत निर्घृणपणे मारहाण करून त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळले. मृतक जमनी देवाजी तेलामी हिचा मुलगा दिवाकर देवाजी तेलामी याने आईवर जादूटोण्याचा संशय घेऊन अन्य आरोपींची साथ दिली. या दुर्दैवी घटनेबाबत कळताच मृतक जमनी देवाजी तेलामी हिचा भाऊ साधू मासा मोहंदा याने दोन मे रोजी एटापल्ली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार एटापल्ली पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान, महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक करण्याबाबत अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून सर्व आरोपींना अहेरी न्यायालयात हजर केले असता सर्व आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेबाबत समाजातील सर्व स्तरावरून खेद व्यक्त होत आहे. एटापल्ली तालुक्यात या घटनेविषयी संताप व्यक्त होत असून या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माध्यमांना असे प्रतिक्रिया दिली की जात पंचायतीच्या बैठकीत दोघांच्या हत्येचा कट रचल्याचे तपासात समोर आले आहे. बैठक कुठे झाली, कोण कोण सहभागी होते याची माहिती घेण्याचे काम सुरू आहे. सर्व बाजूंनी तपास करून दोषारोपपत्र दाखल करण्यात येईल.